नमस्कार, मी Sushil Kulkarni, आपण पाहताय Analyser. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी हे अनेक वर्षानंतर सत्तेवर आले आणि देशाचे पंतप्रधान म्हणून त्यांनी पहिल्यांदा शपथ घेतली. शपथ घेतली त्यावेळी अटलजींचा पक्ष हा पूर्ण बहुमतामध्ये नव्हता. बहुमत मिळवता आलं नाही आणि अटलजींनी जाता जाता जे भाषण केलं, म्हणजे विश्वास प्रस्ताव संमत होणार नाही हे लक्षात आल्यावर जी कृती केली ती फार महत्वाची होती. त्या भाषणाचा तुकडा शेवटचा मी तुम्हाला ऐकवतोय.
इस इस सदन में एक एक व्यक्ति की पार्टियां, एक एक व्यक्ति की पार्टी, और वो हमारे साथ हमारे खिलाफ जमघट करके और हाँ, हमें हटाने का प्रयास कर रहे हैं। उन्हें प्रयास करने का पूरा अधिकार है, मगर है वो एक एक व्यक्ति की पार्टी, एकला चलो रे, और चलो एकला अपने चुनाव क्षेत्र से और दिल्ली में आकर हो जाओ इकट्ठे रे। और आज हमें आज हमें अकारण कटघरे में खड़ा किया जा रहा है, क्योंकि हम थोड़ी से थोड़ी ज्यादा सीटें नहीं ले सके। हम मानते हैं हमारी कमजोरी है, हमें बहुमत मिलना चाहिए कि सेवा के कार्य में जुटे रहेंगे। हम संख्या बल के सामने सर झुकाते हैं और आपको विश्वास दिलाते हैं कि जो कार्य हमने अपने हाथ में लिया है वो जब तक राष्ट्रीय उद्देश्य पूरा नहीं कर लेंगे तब तक विश्राम से नहीं बैठेंगे, तब तक आराम से नहीं बैठेंगे। अध्यक्ष महोदय, मैं अपना त्यागपत्र राष्ट्रपति महोदय को देने जा रहा हूं।
अटलजी म्हणतात, सभापति महोदय, संख्या बल के सामने अपना सर झुकाते हुए मैं अपना इस्तीफा राष्ट्रपति महोदय को सौंपने जा रहा हूं. त्यागपत्र, इस्तीफा नाही, त्यागपत्र हा शब्द तो वापरतो. अटल बिहारी वाजपेयींना आपल्या पहिल्या सत्ता काळामध्ये राजीनामा का द्यावा लागला? पहिले तेरा महिने तेरा दिवस आणि मग पुन्हा पाच वर्ष असं अटलजींचं सरकार आलं. हे का झालं? तर विश्वास आणि अविश्वास प्रस्ताव याच्या प्रत्येक वेळी एक शब्द अटलजी नेहमी वापरायचे आणि तो शब्द होता राजकारणातील अस्पृश्यता. कोणत्या एखाद्या पार्टीला राजकीय दृष्ट्या अस्पृश्य ठरवायचं आणि तिला जवळच करायचं नाही असं धोरण सगळ्यांनी आखलेलं. भारतीय जनता पक्ष सत्तेवर आलाच नाही पाहिजे यासाठी सगळ्यांचं एकत्रीकरण व्हायचं. अर्थात पुन्हा सगळे एकत्रित आल्यावरती भाजपची सत्तेवर येण्याची भीती दाखवत कारभार पुढे नेला जायचा. हे असं वारंवार होत आलं कारण भाजपला सत्ता मिळवण्या इतकं संख्याबळ मिळवता येत नव्हतं.
स्वतःला राष्ट्रीय विचारांची समजणारी माणसं आता या विचारसरणीला जेव्हा सगळेच येऊन जोडू लागले तेव्हा अस्वस्थ का, हा माझ्या मनातला पहिला प्रश्न आहे. म्हणजे आजचा व्हिडिओ, आजचा विषयाची मांडणी ही मुळात विरोधी पक्षाच्या लोकांसाठी, काँग्रेससाठी, राष्ट्रवादीसाठी नाही आहे. भाजपचे समर्थक म्हणविणाऱ्या आणि भाजपचे विरोधक ठरणाऱ्या, शत्रू ठरणाऱ्या मंडळींच्यासाठीही आहे. ते एका सापळ्याचा बळी ठरताय. सापळा कोणता आहे? अटलजींच्या सोबत काही लोकांनी जाऊ नये यासाठी जो सापळा रचला होता तो, हिंदुत्वाच्या विचारधारेला समर्थन देऊ नये म्हणून यासाठी सापळा रचला होता तो, मंडल हवंय की कमंडल अशा स्वरूपाच्या तद्दन भंपक घोषणा वापरल्या गेला तो सापळा. हिंदुत्ववाद्यांचं, राष्ट्रीय विचारसरणी असणाऱ्या लोकांचं एकत्रीकरण होऊ नये आणि ते एकत्रीकरण झालं तर त्यांच्यातील लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण व्हावा यासाठी जो डावपेच आखला जातो आहे त्याला भाजपचे समर्थकच बळी पडणार की काय, असा प्रश्न आता माझ्या मनामध्ये येऊ लागला आहे. काय प्रश्न विचारला जातो? काय गरज होती भाजपला मनसेला सोबत घेण्यासाठी प्रयत्न करण्याची? काय गरज होती भाजपला शिंदे सोबत आल्यावर पुन्हा अजित पवारांना घेण्याची? काय गरज होती भाजपला शिंदेच्या सोबत त्या भ्रष्ट माणसांना घेण्याची? सरनाईकांच्या वरती केलं, याच्यावरती केलं, त्याच्यावरती केलं, हा प्रश्न सारखा विचारला जातो. माझं म्हणणं आणि माझं उत्तर यावरचं खूप स्पष्ट आहे. जेव्हा अटलजींचं सरकार पाठिंबा दिला नाही म्हणून पडलं तेव्हा कोणीतरी असं होतं का की भाजपच्या सोबत ज्यांनी भाजपला सहकार्य केलं? अहो, पुढे पुढे तर त्या ओरिसाच्या मुख्यमंत्र्यांनी खासदार असून मुख्यमंत्री बनले आणि त्यांनी मतदान केलं म्हणून एक मताने पडलं तेरा दिवसात, तेरा महिन्यात सरकार. हेही घडलं ना, भाजपला अस्पृश्य समजणाऱ्याकडून घडलं. माझा पुढचा मुद्दा हा आहे की आता भाजपच्या विरोधामध्ये सगळ्या स्वतःला धर्मनिरपेक्ष म्हणवणाऱ्या पक्षांचं एकत्रीकरण होत आहे. कुणी इंडी करताय, कुणी काय करताय, कुणी काय करताय. प्रत्येक जण भाजप सत्तेवर येऊ नये यासाठी एकत्रीकरण करून भाजपाला रोखण्याचा प्रयत्न करतो आहे. अशा वेळी भारतीय जनता पक्ष नावाचा राजकीय पक्ष जर स्वतःला सशक्त आणि बलशाली करण्यासाठी हिंदू विरोधकांचं एकत्रीकरण होत असताना हिंदुत्व ही विचारधारा विचारधारा मानणाऱ्या माणसांना एकत्र करत असेल तर बिघडलं कुठे?
Raj Thackeray आज सशक्त हिंदुत्वाचा आवाज म्हणून समोर येत आहेत. तुमच्या मनातल्या कितीतरी प्रश्नांना अजून प्रत्यक्षात आणता आलेलं नाही, अजिबात आणता आलेलं नाही आहे. म्हणजे असं घडलं नाही की भाजपनं अजून त्या गोष्टीवर तुम्हीच किती प्रश्न विचारता, किती प्रश्न विचारता जे भाजपचे समर्थक म्हणून घेतात ते, याचं काय झालं, त्याला आत टाकणार होते त्याचं काय झालं, त्या स्पीकरचं काय झालं, अमुक एका प्रार्थना स्थळावर लावलेल्या भोंग्यांचं काय झालं, असे अनेक प्रश्न आपण विचारतोच ना. का विचारतो ती प्रश्न? अजूनही आपल्या मनातल्या अनेक गोष्टी पूर्ण व्हायच्या राहिल्या आहेत म्हणून विचारतो. आणि या पूर्ण व्हायच्या असतील तर लक्षात घ्या, लोकशाहीतलं एकमेव साधन आहे ते म्हणजे बहुमत. इथे ज्याच्याकडे एक्कावन्न आहे तो आहे राजा, आणि ज्याच्याकडे एकोणपन्नास आहे त्याच्या हातात करवंटा. विजय आणि पराभव एक्कावन्न एकोणपन्नास वर अवलंबून असतो. आणि एक्कावन्नचं गणित साधायचं असेल तर वेगवेगळ्या लोकांना एकत्रित घेऊन आपल्या विचारधारेचा झेंडा त्यांच्या खांद्यावरती देणं आवश्यक असतं, आवश्यक असतं. आता सगळ्याच विचारधारा राजकीय पक्ष म्हणून किंवा सगळेच डावपेच भाजप मांडू लागला तर ते डावपेच कसले राहतील? भलताच पेच होऊन जाईल ना भाजपच्या समोर. आणि स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेणाऱ्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे. अहो, तुम्ही प्रयत्न करून झाले ना, म्हणजे भाजपच्या स्थापनेपासून किंवा पंडित नेहरूंनी पहिलं पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यापासून आतापर्यंत देशाच्या पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्याला पूर्ण होऊन गेल्यानंतरही तुम्ही प्रयत्न करून बघितले ना, नाही जमलं ना ते. जमलंय कोणाला? Narendra Modi नावाच्या व्यक्तीला, ज्यांना स्वतःच्या ताकदीवर पक्षाची सत्ता आणता आली आणि दहा वर्ष देशाचा पंतप्रधान होता आलं. पुढची दहा वर्ष होण्याची क्षमता सुद्धा नरेंद्र मोदींच्या मध्ये आहे. मग ज्याच्या डावपेचांना यश मिळतं आहे अशा डावपेचाचं समर्थन करायचं की उगीच आपले न चाललेले दिवे घेऊन फिरायचं? अहो, आपल्या दिव्याला ना वावटळीत वाचायसाठी वाचवायसाठी काच लावलाय, ना हात धरलाय, ना काही नाही. योगक्षेमम वहाम्यहम व्हायचं असेल ना तर त्या दिव्याभोवती असा हात असावा लागतो तर योगक्षेम होतं, अन्यथा वादळात दिवा विझून जातो. लक्षात ठेवा, विझून जातो. त्या चिखलातही कमळ फुलवायचं असेल, वावटळीतही दिवा लावायचा असेल तर ज्यानं आपला पराक्रम दाखवला आहे अशा माणसाच्या निर्णयाच्या मागे उभं राहण्याची वृत्ती भाजपच्या समर्थकांच्या मध्ये येण्याची आवश्यकता आहे. आणि ती जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत मार्ग खडतर असेल हे लक्षात ठेवा. तोपर्यंत मार्ग खडतर असणार. त्यामुळे सगळं एकत्रीकरण काय आहे, का आवश्यकता आहे? तर हिंदुत्वाच्या मुद्द्याला अधिक सशक्त आणि बळकट करण्याची आवश्यकता आहे.
जर ते घडलं नाही तर हिंदुत्वाचे विरोधक सगळे एकत्र येत आहेत, सगळे एकत्र येत आहेत आणि वारंवार हिंदुत्वावर घाव घालतायत. हे जर घडायचं नसेल तर हिंदुत्वासाठीच्या एकत्रीकरणाला मनपूर्वक समर्थन देण्याची आवश्यकता आहे आणि त्याच्या मागे सशक्तपणे उभे राहण्याची गरज आहे, कोणताही किंतु परंतु न ठेवता. पटत असेल तर ठोका लाईक आणि लाईक ठोकण्यापेक्षाही त्याची अंमलबजावणी करा, एवढीच विनंती. नमस्कार.